नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नवीन मालिका सुरू होत आहे. तू ही रे माझा मितवा असं मालिकेचं टायटल आहे. यामध्ये अभिनेत्री शर्वरी जोग आणि अभिनेता अभिजित आमकर मुख्य भूमिकेत आहेत. ही नवीन मालिका पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. या दोघांची फ्रेश जोडी प्रेक्षकांसमोर येत आहे. शर्वरी जोग कुण्या राजाची ग तू राणी मालिकेत मुख्य भूमिकेत होती, त्यामुळे तिथे आधीपासूनच अनेक चाहते आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का शर्वरी जोगचा खऱ्या आयुष्यातला मितवा कोण आहे? शर्वरी जोग आतापर्यंत अनेक मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आली. तिचा खऱ्या आयुष्यात एक बॉयफ्रेंड आहे आणि तो तिचा होणारा नवरा देखील आहे. तर चला जाणून घेऊया शर्वरी जोग हिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल. शर्वरी जोग खऱ्या आयुष्यात कोणाला डेट करते हे समोर आले आहे. शर्वरीचा बॉयफ्रेंडही अभिनेताच आहे. त्याचं नाव आहे गौरव मालनकर. फिरतीचा उणवा उरी पेटला मालिकेत त्याने खलनायकाची भूमिका साकारली होती. फुलपाखरू मालिकेत तो घराघरात पोहोचला होता. शिवाय त्याने फुलराणी, धर्मवीर टू या सिनेमांमध्ये काम केले आहे. शर्वरी आणि गौरव गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. तसंच त्यांनी सोशल मीडियावर या नात्याची कबुलीही दिली आहे. दोघंही अनेकदा एकमेकांसोबतचे फोटो अपलोड करत असतात आणि एकमेकांवरचं प्रेमही व्यक्त करतात. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री शर्वरी जोग हिच्या नवऱ्याबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.